नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिनाप्रसंगी भाषण कसे करावे? नमस्कार आणि शुभ दिन सर्वांना. आज 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन. प्रथमतः आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा दिवस आहे मेहनती हातांचा, जिद्दी मनाचा आणि स्वप्न उभारणाऱ्या पायांचा. कामगार म्हणजे आपल्या देशाच्या प्रगतीचे खरे शिल्पकार आहेत. त्यांच्याच घामाने रस्ते झाले, घरे उभी राहिली, शहरे फुलली आणि देश पुढे गेला. त्यांचं योगदान आपल्याला कदापिही विसरता येणार नाही. आजच्या या दिवशी आपण कामगारांच्या अमूल्य योगदानाला सलाम करतो. त्यांचा सन्मान करणं म्हणजे कष्टाचा आदर करणं, सन्मानाची भावना जपणं. काम कोणतेही लहान नाही आणि काम करणारा कोणताही कमी नाही, ही भावना आपल्या मनात कायम हवी. चला, आजच्या या दिवशी आपण ठरवूया, प्रत्येक श्रमिकाला अर्थात प्रत्येक कामगाराला मान, सन्मान आणि न्याय मिळवून देण्यासाठी आपण आवाज उठवू, त्यांचा आवाज बनू आणि त्यांच्या मेहनतीला योग्य दाद देऊ, त्यांच्या कष्टाला मान देऊ आणि त्यांच्या श्रमाला प्रणाम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.